खालील पदावलीत कमीत कमी कोणता अपूर्णांक मिळवावा की आपले उत्तर पूर्णांकात येईल? या ठिकाणी आपण सर्वप्रथम पूर्णांकांची बेरीज करूयात, जसं की तीन, सहा, चार, पाच आणि सात. तीन आणि सहा नऊ, नऊ आणि चार तेरा, तेरा आणि पाच, तेरा आणि पाच अठरा, अठरा आणि सात पंचवीस, म्हणजे इथं पंचवीस शेजारी शिल्लक राहिले. अधिक अपूर्णांक सगळे एकीकडे करूयात. तीन छेद दोन म्हणजे काय असतं? दीड, म्हणजे परत एक आला आणि एक छेद दोन झाला, त्यामुळे यातला सुद्धा आम्ही एक नंतर यात ऍड करू शकतो, पण सद्यस्थितीला इथे ठेवला. सात छेद बारा प्लस नऊ छेद छत्तीसला काय म्हणता येतं? नऊ एक नऊ, नऊ चौक छत्तीस, म्हणजे झालं हे एक छेद चार अधिक एक छेद दोन. बघा, पूर्णांक वेगळे घेतले होते त्यामुळे परत तेच काम करू. पंचवीस आणि एक सव्वीस झाले. आता फक्त अपूर्णांकांचा विचार केला तर एक छेद दोन आणि एक छेद दोन परत एक झाला, आणि एक छेद चार आणि सात छेद बारा यांचा विचार फक्त शिल्लक आहे. आता ते एक झाल्यामुळे परत आम्हाला सव्वीसमध्ये एक मिळवता येतो आणि ह्या पूर्णांकात सत्तावीस राहील. मग छेद काय राहिले फक्त शिल्लक अपूर्णांकाचा विचार सात छेद बारा अधिक एक छेद चार एवढेच काय ते मिळवायचे शिल्लक आहेत. मग आपण काय करू शकतो, दोघांचा छेद समान म्हणजे सात छेद बारा यामध्ये मिळवता येतं. चारचा छेद बारा केला तर तिप्पट करावे लागेल, म्हणून तीन छेद बारा होईल. म्हणजे उत्तर काय झालं, दहा छेद बारा. आता इथे अपूर्णांकात दहा छेद बारा शिल्लक झालं. या दहा छेद बारालाच आम्ही परत कटवल्यानंतर या संक्षिप्त रूपात म्हणतो बे पंचे दहा, बेसख बारा, पाच छेद सहा झाले. आता प्रश्न असा आहे की आम्हाला पूर्णांक करण्यासाठी कमीत कमी कोणता अपूर्णांक मिळवायचा, कारण सत्तावीस पाच छेद सहा असं तयार झालं होतं. आता आम्हाला याच्यामध्ये केवळ अंशात एक आणि छेदामधला सहा म्हणजे एक छेद सहा मिळवले तर सत्तावीस सहा छेद सहा म्हणजेच अठ्ठावीस ही पूर्ण संख्या तयार होते. म्हणून कमीत कमी मिळवायचा पूर्णांक हा एक छेद सहा या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. ठीक आहे.